नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आज डोंबिवलीमध्ये शिवसेनेतर्फे भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रभाग क्रमांक 48 गणेश नगर 52चा प्रभाग क्रमांक 59 कान्होजी जेथे मैदान बागशाळा ह्यांच्यातर्फे भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. सदरील शिबिराला शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ह्यांच्या सहाय्याने सदरील शिबिर संपन्न झाले. माजी स्थायी समिती सभापती जनार्दन म्हात्रे, माजी ह प्रभाग क्षेत्र सभापती व माजी नगरसेविका रेखा जनार्दन म्हात्रे, तसेच युवा सेना कल्याण जिल्हा सचिव राहुल श्रीधर म्हात्रे व युवा नेता अक्षय जनार्दन म्हात्रे ह्यांच्या माध्यमातून सदरील मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. ह्यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या महाआरोग्य तपासणी शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. डोंबिवली पश्चिम सुभाष रोड आगरी सभागृह येथे आयोजित करण्यात आलेल्या महाआरोग्य तपासणी शिबिरामध्ये ECG तपासणी, मधुमेह तपासणी व नेत्र तपासणी करण्यात आली. तसेच मोफत चष्मे वाटप करण्यात आले. मोफत औषधे देखील देण्यात आले. ह्या शिबिरामध्ये हृदयरोग तपासणी, BP व शुगर तपासणी व डोळे तपासणी, एन्जिओग्राफी, किडनी स्टोन ऑपरेशन व बायपास सर्जरी यासारखी ऑपरेशन मोफत करण्यात येणार आहे. सदरील शिबिराला अनेक पदाधिकारी, महिला आघाडी गटप्रमुख, शिवसैनिक यांनी सदिच्छा भेट दिली.
आज माननीय डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या माध्यमातून श्रीकांत शिंदे फाउंडेशन व शिवसेना वैद्यकीय कक्ष यांच्या माध्यमातून आमचे मित्र राहुलजी म्हात्रे यांच्या प्रयत्नाने परिसरातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. माननीय डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्यामार्फत संपूर्ण शहरामध्ये असे आठवड्याला शिबिर घेण्यात येतात आणि त्यामार्फत अनेकांची एन्जिओप्लास्टी असेल, जे अपंग आहेत त्यांना मोफत हात पाय वाटप असेल, मोफत नेत्र तपासणी असेल, ECG असेल, असे अनेक रोगांवरती इलाज शिबिराच्या माध्यमातून करतात. आणि राहुलजी म्हात्रे यांचा तर समाजसेवेमध्ये खूप मोठं योगदान आहे. अनेक समाजाच्या उपयोगी काम कार्यक्रम ते घेत असतात. त्यातलाच एक हा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
राधादा त्यांचे काका जनार्दन म्हात्रे हे सुद्धा त्यांच्या पाठीशी सावलीसारखे असतात आणि त्यांना ज्या प्रकारे कोणतीही मदत लागेल ते सदैव तत्पर असतात. त्यांचं सुद्धा खूप मोठं योगदान या शिबिरामध्ये आहे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून या संपूर्ण कल्याण लोकसभेमध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून सर्व प्रभागामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे डोंबिवली पश्चिम येथील सन्माननीय आमचे नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक जनार्दन म्हात्रे साहेब आणि राहुल म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून हा महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की इथे प्रचंड अशी नागरिकांची गर्दी झालेली आहे. याच्यात संपूर्ण ज्या वैद्यकीय चाचण्या आहेत त्या सर्व मोफत केल्या जातात. सर्वांना मोफत चष्मे वाटप केलं जातं, सर्वांना औषधं मोफत दिली जातात. असा हा कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम जनार्दन म्हात्रे साहेब आणि रेखाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देईन की एवढ्या मोठ्या प्रतिसाद या नागरिकांनी लाभला आणि नागरिकांना मी धन्यवाद देतो की त्यांनी आपला हा या महाआरोग्याचा शिबिराचा लाभ घेतला. असेच कार्यक्रम आपण संपूर्ण या लोकसभेत करत आहोत. खरं तर आपण श्रीकांत शिंदे साहेबांचं मानावे आभार तेवढे कमी आहेत. तुम्ही बघितलं असेल उसाटणे गावामध्ये आपण अतिशय राज्यस्तरीय कीर्तन महोत्सव, मलंगगड कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. अतिशय जोरात हा कार्यक्रम होत आहे. त्या कार्यक्रमालाही या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी तिथे आवर्जून उपस्थिती दाखवली आणि लोकांमध्ये जो प्रचंड उत्साह बघायला मिळाला आम्हाला, आम्ही सर्व तिथे लोकप्रतिनिधी कार्यकर्ते होतो. तुम्ही स्वतःहून तिथे जाऊन बघावा, हा राज्यस्तरीय कीर्तन महोत्सव बघण्यासारखा आहे, त्याचा लाभ घ्यावा. आणि मी परत जनार्दन म्हात्रे आणि रेखाताई म्हात्रे आणि राहुल म्हात्रे यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि जनार्दन म्हात्रे व राहुल म्हात्रे यांच्या विशेष प्रयत्नाने आगरी सभागृह डोंबिवली वेस्ट या ठिकाणी आज या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये जनरल तपासणीपासून अगदी दंतरोग असेल, हाडांचे विकार असतील, हृदयरोग असेल, ECG असेल, किडनी स्टोन असेल, सर्व प्रकारच्या तपासण्या आपण श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे मोफत करत आहोत. आता गेल्या 2 महिन्यापासून हा आरोग्याचा महायज्ञ चालू आहे आणि पुढील 6 महिने संपूर्ण डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, ठाणे या पूर्ण परिसरामध्ये हे आरोग्य शिबिरं चालू असणार आहेत. केवळ आरोग्य शिबिरं न घेता त्यातून निदान झालेल्या रुग्णांना आपण मोफत त्यांचे ऑपरेशन कमी अथवा सवलतीच्या दरात किंवा पूर्णपणे मोफत असं करून देणार आहोत. आज सकाळपासून 1000 ते 1200 लोकांची या ठिकाणी तपासणी झालेली आहे. सायंकाळी 4 वाजेपर्यंत हे आरोग्य शिबिर चालू असणार आहे. नागरिकांना माझी विनंती असेल की जास्तीत जास्त आरोग्य शिबिराचा आपण लाभ घ्यावा.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.